बहुजन मुक्ती पार्टीने आमदार बळवंत वानखडे यांना एका पत्रकार परिषदेमध्ये पाठिंबा जाहीर केलाय. बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार प्रभुदास शेषराव मोहोड यांनी चार एप्रिलला उमेदवारी अर्ज भरला होता. amravati लोकसभा क्षेत्रासाठी दाखल केलेली उमेदवारी त्यांनी मागे घेऊन बळवंत वानखडे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. बळवंत वानखडे यांना वैयक्तिक पाठिंबा म्हणून जाहीर करतोय, पक्षाचा पाठिंबा नाही, हे बहुजन मुक्ती पार्टीचे प्रभुदास शेषराव मोहोड यांनी स्पष्ट केलंय. महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे हे संवैधानिक पद्धतीने काम करतात. सामाजिक काम चांगले असल्यामुळे, व्यक्तिमत्व चांगलं असल्याकारणाने हा पाठिंबा बळवंत वानखडे यांना देतोय, असं सांगून बळवंत वानखडे यांचे प्रतिनिधी लोकसभा प्रभारी यांच्याकडे हा पाठिंबा देण्याचे पत्र देऊन पाठिंबा जाहीर केलाय.
चौदा पासून बहुजन मुक्ती पार्टी संविधानाच्या रक्षणासाठी आणि बहुजनाच्या हक्कासाठी दिवसरात्र लढत आहे आणि रस्त्यावर आहे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पण आम्ही लढणार आहोत. त्यासाठी आमचा अर्ज दाखल आम्ही केलेला होता. त्या उमेदवाराचे जे आहे बाबा मोहोळ उर्फ प्रभुदासजी मोहोळ यांनी ही लढाई लढण्याचं निश्चित केलं होतं आणि आम्ही ते लढणार लढणार होतो. कारण या देशामध्ये दिवस रात्र आर एस एस संघ आणि बी जे पी संविधान विरोधी आणि संविधान खतम करण्याची भाषा या देशामध्ये बोलली जाते.